माझं नाव हिरा रामचंद्र कुठल्या आहेत राष्ट्रवादी अजित पवार गट डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणूक लढत आहे प्रभागामध्ये समस्या आहेत आजच्या प्रभागात भरपूर समस्या आहेत म्हणजे अजून इथं पात्र जी चाळ पस्तीस चाळीस वर्ष झाला आहे ती चाळच अजून बदलली नाही ना अजून तिथं रोड भेटला नाही ना गटरी नाही त्या ना, ना, ना पाण्याची पाईपलाईन मंजूर झाली ती सुद्धा काम करून घेतलं नाही इथली जे कोण पहिली उमेदवार निवडून आलेले इथे प्रत्येक वेळेस तीच निवडून आलेली आहे की आम्ही आतापर्यंत इथं उमेदवार चेंज होऊ दिला नव्हता पण आता म्हणजे तरी पण आम्हाला काही विकास दिसत नाही जरी आता इथलं रोड पण आहे रोडची मंजुरी झाली तुम्हाला रोड पण दावायला नाही येत रोडची मंजुरी झाली तरी पण ते रोडचं काम झालं नाही आता ह्या साइडला आपण त्यांच्याच माणसाने अडवून धरून हे केलेलं केलेलं आहे सगळं ना पाण्याची पाईपलाईन नाही ना गटरी नाही आता ती त्यांनी म्हणली होती की आम्हाला जागा वाटप करायला सहकार्य करा तुम्हाला मोजून जागा देतो त्या इथल्या लोकांनी त्यांचं ऐकून तेवढं सहकार्य पण केलं तरी पण त्यांचं ते घरकुल मंजूर नाही करून दिलं किंवा कुठली सुविधा इथपर्यंत आली नाही अजून असं झालेलं आहे आपली गुडाले जी मला त्या प्रभागावरून तुम्हाला कशा आम्हाला तर म्हणजे पूर्ण पक्षाला म्हणलं तर चांगला प्रतिसाद भेटतो आता लाडक्या बहिणीचे पैसे हाजी दादा हे टाकतात दीड दीड हजार रुपये आणि आता त्यात अजून त्यांनी सहाशे रुपये वाढ केली आता एकवीसशे रुपये टाकणार आहेत लाडक्या बहिणींसाठी आपलंही कसा प्रतिसाद मिळतो आता प्रतिसाद म्हणजे आम्हाला प्रतिसाद म्हणजे सगळ्या मोकातून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे आणि आता त्या प्रतिसाद बघून असं वाटतं की आम्हाला असं कुणाचं तगडा आव्हान आमच्या समोर नाही आमचा बोलाल निश्चितच आहे समोर आता भारतीय जनता पार्टी आहे सोबत शरद पवारांची राष्ट्रवादी आहे अशी तिरंगी लढत मुख्य पक्षामध्ये होते मला तर वाटत नाही आमच्या बरोबर कोणाची लढत आहे आणि राहिला विषय भाजपचा तर भाजप बरोबर मुळात आमच्या लढाईच नाही भाजपचा निसता हा ते हवेत फुगल्याला फुग आहे काय त्यामुळं आमची भाजीबरोबर लढाई नाही आमची मूळ लढाई शिवरत्न बरोबर आहे तुम्ही पहिल्यांदा निवडून आला पहिलं काम कुठलं करता आम्ही जर लोकांचा आशीर्वाद आमच्या उमेदवाराला भेटला तर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जे काही लोकांना आता जी पाण्याचा प्रश्न घाण पाणी येणं किंवा ही गटरीचे वेळेच्या वेळेला गटर न काढणं आणि घाणीचं साम्राज्य तुम्ही आता बघितलंय झेंडून असंही पहिलं जे लोकांना आवश्यक ते गरजा आहेत ती मूलभूत गरजा आधी आम्ही त्या लोकांच्या पूर्ण करणार आणि राहिला विषय आता आमच्या त्या एकवीस खोलेच्या पाठीमागला विषय आहे तिथे लोकांना त्यांच्या आता सुरुवातीला त्यांना दहा बाय दहाची घरं देण्याचं ह्यांनी हे केलं होतं त्या विरोधात आम्ही लढून त्या लोकांना आम्ही पंधरा बावीस असं प्लॉट देण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडले आणि राहिला विषय आता की त्या लोकांसाठी आम्ही ती जागा त्या लोकांच्या नावावर करून देण्यासाठी एक आम्ही आम आमच्या उमेदवाराला निवडून दिल्यानंतर चांगलं एक आंदोलनाचा लढा उभा करून त्या लोकांना ते तिथं ती त्यांच्या नावी जागा होण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार <laughs> <laughs> आहे क्रमांक नऊमध्ये राहिला आहे माझं नाव विशाल कुमार साठे मला जागा मिळालेली आहे नगर परिषदकडून इथं राहायला तर त्याला चिटकून रोड आहे तर त्याला चुटकून अशी परिस्थिती आहे कि घरामध्ये चपाती जरी केली तरी त्या चपातीवर मातीची धूळ आहे डेऱ्यात पाणी भरलं तरी त्याच्यावर धूळ आहे सगळ्या पांड्यावर मातीची धूळ आहे रस्त्याचा मंजूर झालेला रस्ता ती काही लोकांनी तुटवून ठेवलेला आहे आणि हा निस्ता विकास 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 म्हणते आता परिवर्तन करायची वेळ आहे आता परिवर्तन होणारच शंभर टक्के होणारच लोकांनी म्हणजे काय आता कोणी सत्ताधाऱ्यांनी सत्ताधारी uh, म्हणजे देशातली सत्ताधारी नाही अकलूज मधली सत्ताधारी लोक देशात वेगळे महाराष्ट्रात सत्ताधारी अकलूज मधली जी सत्ताधारी लोक आहेत हा आणि ही जी चौकशी जर तुम्ही जाऊन जर आतमध्ये वार्डात जाऊन जर फिरला तर तुम्हाला सगळी लोक तिथली सांगतील त्यासाठी मग आम्ही काय ह्याच्या आधी कधी राजकारणात कुठल्या गोष्टीत उतरलो नव्हतो आमची पहिलीच बार आहे राजकारणात आम्ही आमचा गट उतरायचे यासाठी नगर परिषदेवरती कोणाची सत्ता यावी असं मनापासून तुम्हाला वाटतं आमची सत्ता यावी राष्ट्रवादी काँग्रेस गटाची सत्ता यावी असं आमच्या मनापासून आणि येणार शंभर टक्के येणार